नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. इथं मी फुनके बनवणार आहे, कढी फुनके. त्यासाठी मी इथं चण्याची डाळ घेतलेली आहे. हिला मी आधीच पाण्यात भिजत घातलेली होती. मी तिला तीन ते चार तास भिजत घालून दिलेली आहे. तुम्ही ओव्हरनाईट ठेवू शकता किंवा तुम्हाला घाई असेल, वेळ नसेल, दोन अडीच तासही तुम्ही हिला भिजत घालू शकता. मी या वाटीच्या मापाने एक वाटी एवढी ही डाळ घेतलेली आहे. डाळ मी आधीच स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती, मग भिजत घातलेली होती. बघू शकता तुम्ही डाळ कशी भिजलेली आहे. तुम्हाला ही डाळ आवडत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुरीची डाळ असते त्या डाळनेही तुम्ही करू शकता. याऐवजी तुम्ही तुरीची डाळ घेऊ शकता. आता आपल्याला ही डाळची पेस्ट करून घ्यायची, वाटण करायचे. म्हणजे त्याच्या वाटण हे आपल्याला पाणी न घालता करायचे. बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे. मी जास्त जाडी नाही, जास्त बारीकी नाही असं वाटण केलेलं आहे. आमच्याकडे होळीमध्ये फुनके फार बनवता. तुमच्याकडे होळीमध्ये काय बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा थोडी डाळ राहू दिलेली, जास्त बारीकी नाही केलेली आहे मी. थोडी डाळ कुठं कुठं आहे. जर दळलं जात नसेल तर तुम्ही याच्यात थोडंसं पाणी ऍड करू, पण जास्त पाणी ऍड करायचं नाही, नाही तर हे फुनके तयार होणार नाही. आता याच्यात आपण टाकूया कांदे. मी इथं पाच ते सहा कांदे चिरलेले आहेत. कांद्यांशिवाय यांचा टेस्ट नाही. कांदे भरभरून टाकायचे, कारण की कांद्यांनी ज्यांना टेस्ट येते आणि सॉफ्टनेस येते. कांदे टाकलेले आहेत. आता त्याच्यात आपण ऍड करू. इथं मी मिरचीची पेस्ट करून घेतलेली. इथं दोन चमचे एवढी मोठे चमचे एवढी मी मिरचीची पेस्ट टाकते. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या हिशोबाने. ही मिरची जास्त तिखट नाही आहे. आता एक मोठा चमचा एवढं अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेलं आहे मी. आता त्याच्यात ऍड करू आपण. इथं बडीशेप कुटून घेतलेली मी थोडीशी जाड मोठी एवढी. आता याच्यात आपण आपले मसाले ऍड करूया. इथं मी हळद टाकते. इथं छोटे तीन चमचे एवढी हळद घेतलेली आहे मी. चटणी आपण मिरची टाकलेली म्हणून चटणी थोडी कमी टाक, दीड चमचे एवढी चटणी टाकलेली आहे मी. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. इथे धने पावडर टाकते मी. इथं दीड चमचा एवढं धने पावडर घेतलेलं आहे मी. दोन चमचे एवढं मी जिरे ऍड करते. आणि याच्यात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता एवढं नाही टाकायचे आपल्याला. याच्यात सर्वात महत्वाचं म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर ही भरभरून टाकायची, एवढी मोठी कोथिंबीर टाकायची, त्याच्याने टेस्ट येतो. कोथिंबीर कांद्याशिवाय या फुनक्यांना टेस्ट नाही, म्हणून कोथिंबीर जास्त टाकायची नाही. इथं कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली मी मस्तपैकी. बघा किती कोथिंबीर टाकलेली मी. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया.
तर हे सर्व एकत्र करून घेऊ आपण. म्हणून मी मोठं भांडं घेतलं म्हणजे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. अशा प्रकारे आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचे. कांदे आणि कोथिंबीर याच्याशिवाय फुनक्याची टेस्ट येत नाही, म्हणून तुम्हाला सांगून देते की फुनके करायचे असेल तर कांदे कोथिंबीर ही जास्त टाकायची आहे. बघा, मी पाणी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, पाणी नाही टाकायचे जास्त. आता सर्व मसाला आपण एकत्रित करून घेऊ मस्तपैकी. अशा प्रकारे मसाला एकत्रित करून घेऊ आपण. खायला खायला खूप छान लागतं हे फुनके. याच्यासोबत खायला आपण कढी बनवणार आहोत. फुनक्यांना वेळ लागतो म्हणून आपण सर्वात आधी फुनके तयार करतोय, म्हणजे हे त्याचे त्याचे वाफत राहतील. तुमच्याकडनं पाणी जास्त झालं तर टिप्स देते मी तुम्हाला. जर तुमच्याकडनं पाणी जास्त झालं, तुमच्या असं कोरडं नाही बनत नाहीये असे, तर तुम्ही त्याच्यात थोडंसं बेसन पीठही ऍड करू शकता. एकत्रित झाले तर याच्यात मी थोडंसं तेल टाकते. एक पळी एवढं तेल टाकून घेतलेलं आहे मी. याच्याने चांगले खरपूस येतामध्ये. ते सर्व एकत्रित करून घेऊ. एकत्रित झालेलं आहे. आता यांना आपल्याला वाफायला ठेवायचे आहे. त्यासाठी मी इथे एक गाळणी घेतलेली आहे. आता या गाळणीमध्ये आपण आपले फुनके ठेवू. अगदी हलक्या हाताने, फक्त असा गोळा घेतला मी, हलक्या हाताने फक्त असे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, असं ठेवायचे आपल्याला. अशा हलक्या हाताने सर्व तयार करून घेऊ आपण. अशा प्रकारे छोटे छोटे तयार करून घेऊ आपण. बघा, अशा प्रकारे सर्व फुनके मी ठेवून घेतलेले. गाळणीला आधी तेल लावून घेतलेलं होतं मी. आता यांना आपल्याला वाफायला ठेवायचे. वाफायला ठेवते मी. आधीच पाणी गरम करायला पातेल्यात ठेवलं होतं मी. आपण जसं खमण वाफतो किंवा आपले बट्ट्या वाफतो तसंच आपल्याला वाफायचे ते. मी इथं इंडक्शनवरती माझे इलेक्ट्रिक शेगडी आहे त्याच्यावरती मी वाफायला ठेवते. इकडे कढीची तयारी करून मी इथं एक कढाई घेतलेली, त्याच्यात मी तेल टाकते. एक पळी एवढं तेल टाकते मी. दोन चमचे एवढं तूप टाकते. तुम्ही फक्त तूपही टाकू शकता किंवा तेलही टाकू शकता. आता तापू द्यायचे याला. तेल तापलेलं आहे आपलं. आता याच्यात आपल्याला दोन मिरच्या घेतलेल्या आहेत लाल छोट्या, बोर मिरची म्हणतात, आणि मी लवंग घेतलेले आहे दोन, तेजपान घेतले आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला. अर्धा चमचा एवढी मी अद्रकची पेस्ट टाकते. हा मसाला तळून घेऊ आपण. मीडियम फ्लेमवरती मसाला तळू द्यायचा आहे. एक पातेलं घेतलेलं आहे कढीसाठी. मी ताकाची बनवते, तुम्ही दहीची बनवू शकता. आधी थोडं ताक टाकते मी, त्याच्यात मी बेसन पीठ ऍड करते. इथं मोठ्या चमचा एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे मी.
आता बेसन पिठामध्ये एकही गाठ नसावी असं आपल्याला बेसन पीठ फेटायचं आहे. बेसन पीठ पूर्ण मिक्स झालेलं आहे आपलं. आता याच्यात थोडं थोडं करून आपल्याला आपले ताक टाकायची. मी इथं अमूलचं ताक घेतलेलं आहे, तुम्ही याऐवजी दहीचाही वापर करू शकता. मी अर्धा लिटर एवढी ताकचा वापर करते. आपला मसाला तळला गेलेला आहे. याच्यात मी अगदी थोडीशी एवढी चटणी घेते. मसाला मस्त तळून घ्यायचा आहे पूर्ण आपल्याला. आता हळूहळू आपण ही आपले ताक ऍड करू, जेणेकरून ताक फुटायला नको. आता त्याच पातेल्यात मी थोडं पाणी टाकून घेते अशा प्रकारे. आता फुल गॅसवर आपल्याला उकळी द्यायची. मीठ आपण नंतर टाकू, जेणेकरून ताक फाटणार नाही. कढीला मस्तपैकी उकड आलेला आहे बघा, अशा प्रकारे द्यायची. तर याच्यात आपल्याला मीठ टाकायचं. चवीनुसार मी मीठ टाकते. अजून थोडं पाच मिनिटं आपण ही कढी होऊ देऊ. इकडे आपली कढी ही झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करू. आता याच्यात कोथिंबीर टाकू. कढी झालेली आहे आपली. इथे मी तेल गरम करून घेते. कढीमध्ये तडका टाकायचा आपल्याला. तेल हे चांगलं तापलेलं आहे. तर याच्यात मी चटणी मेथी दाणे घेतलेले आहे, थोडंसं तेजपत्ता, कसुरी मेथी. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे आपल्या कढीमध्ये. मस्तपैकी कढी झाली. आपले फुणके शिजलेले आहेत मस्तपैकी, गरम आहेत ते, मस्तपैकी फुललेले आहे आपले फुणके. आता याला थोडं थंड होऊन देऊ, मग आपण तळू. तेल तापलेलं आहे. आता याच्यात आपल्याला आपले फुणके तळून घ्यायचे. कट करून घेतलेले आहेत फुणके अशा प्रकारे. अगदी मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे ते. फुणके आपले तळले गेले बघा अशा प्रकारे रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. हे बघा असं रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. काढून घेऊ आता यांना.